नमस्कार मुलांनो, आज आपण पाचवीच्या parisar bhag 1 मधील धडा क्रमांक एक आपली पृथ्वी आपली सूर्यमाला हा धडा समजून घेणार आहोत. मुलांनो, रात्री मोकळ्या जागेत उभं राहून आकाशाकडे पाहिलं तर आपल्याला खूप सुंदर दृश्य दिसतं. आकाशात चंद्र, चमचमणारे तारे आणि अनेक वेगवेगळ्या वस्तू दिसतात. हे सगळं मिळून आपल्याला विशाल असं आकाश दिसतं. आकाशात दिसणाऱ्या चंद्र, सूर्य, तारे आणि ग्रह यांना खगोलीय वस्तू म्हणतात. या सर्व वस्तू आकाशात असतात आणि आपल्याला दूरवरून दिसतात. सूर्य हा एक तारा आहे. तो आपल्यापासून खूप जवळ असल्यामुळे आपल्याला मोठा आणि तेजस्वी दिसतो. इतर तारे सूर्यापेक्षा खूप दूर असल्यामुळे ते लहान आणि चमचमणारे दिसतात. सूर्यापासून आपल्याला प्रकाश आणि उष्णता मिळते. सूर्यामुळे दिवस होतो आणि पृथ्वीवर जीवन शक्य होतं. सूर्य नसेल तर पृथ्वीवर जीवन राहू शकणार नाही. पृथ्वी ही एक ग्रह आहे. तिला स्वतःचा प्रकाश नाही. ती सूर्यापासून प्रकाश घेते आणि त्यामुळे आपल्याला दिवस आणि रात्र अनुभवायला मिळते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पृथ्वी सूर्याभोवती फिरण्याला परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला एक वर्ष लागते. सूर्य आणि त्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांच्या समूहाला सूर्यमाला म्हणतात. सूर्य हा सूर्यमालेचा केंद्रबिंदू आहे. सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. ते म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. हे सर्व ग्रह सूर्याभोवती फिरत असतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. तो पृथ्वीभोवती फिरतो. चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही. तो सूर्यापासून मिळालेला प्रकाश परावर्तित करतो. आपल्याला चंद्र वेगवेगळ्या आकारात दिसतो. कधी तो पूर्ण गोल दिसतो तर कधी अर्धा किंवा अगदी पातळ दिसतो. यांना चंद्राच्या कला म्हणतात. पृथ्वीमध्ये वस्तूंना स्वतःकडे ओढण्याची शक्ती आहे. या शक्तीला गुरुत्वाकर्षण म्हणतात. म्हणूनच वरून सोडलेली वस्तू खाली पृथ्वीवर पडते. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर जाण्यासाठी रॉकेटचा वापर करतात. रॉकेटमध्ये शक्तिशाली इंधन असतं, ज्यामुळे ते अवकाशात जातं. अवकाशात पाठवलेल्या मानवनिर्मित वस्तूंना कृत्रिम उपग्रह म्हणतात. हे उपग्रह पृथ्वीभोवती फिरतात आणि हवामान, संपर्क आणि निरीक्षणासाठी वापरले जातात. भारतानेही अवकाश संशोधनात मोठी प्रगती केली आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रो अनेक उपग्रह आणि अवकाश मोहिमा यशस्वीपणे राबवत आहे. आज आपण आकाश, खगोलीय वस्तू, सूर्य, ग्रह, पृथ्वी, चंद्र आणि सूर्यमाला याविषयी माहिती घेतली. आपली पृथ्वी ही सूर्यमालेचा एक महत्त्वाचा ग्रह आहे आणि सूर्यामुळे पृथ्वीवर जीवन शक्य झालंय. काय करावे बरे? लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे.
या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आणि जर पृथ्वीशी तिची टक्कर होणार असेल तर ती टक्कर रोखण्यासाठी आज अनेक मार्ग उपलब्ध आहेत. त्या खगोलीय वस्तूवर एखाद्या अस्त्राचा मारा करून त्याचे रूपांतर छोट्या छोट्या तुकड्यांत करता येईल. त्यामुळे त्याच्या धक्क्याने होणारे नुकसान कमी करता येईल. पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या त्या खगोलीय वस्तूचा मार्ग बदलता येईल आणि ज्या ठिकाणी हानी होणार नाही त्या ठिकाणी ती पडता येईल. जरा डोके चालवा. सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सूर्य हा सूर्यमालेच्या मध्यभागी असून सारे ग्रह सूर्याभोवती फिरतात. अचानक सूर्य गडप झाला तर साऱ्या ग्रहांची परिभ्रमण कक्षा बदलू शकते. सूर्यापासून मिळणारा प्रकाश नाहीच होऊन सर्व ग्रहांवर अंधाराचे साम्राज्य निर्माण होईल. ज्या ग्रहांवर सजीवसृष्टी अस्तित्वात आहे ती नष्ट होईल. सगळी सूर्यमाला धोक्यात येईल. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता हे त्याला तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसं लिहाल? उत्तर, नाव, पत्ता, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया, ग्रह पृथ्वी, ग्रह ग्रह क्रमांक तीन. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. उत्तर, सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम आहे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. मी कोण? पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. उत्तर, चंद्र. मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. उत्तर, सूर्य स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. उत्तर, उपग्रह. मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो. उत्तर, ग्रह. माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. उत्तर, पृथ्वी. मी पृथ्वीपासून सर्वांत जवळचा तारा आहे. उत्तर, शुक्र. खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर, अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर सोडणे गरजेचे असते. यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्राचा उपयोग केला जातो. यामध्ये रॉकेटचा उपयोग करतात. यात रॉकेटमध्ये मोठ्या प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. रॉकेट हे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध कार्य करते आणि यानाला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर घेऊन जाते. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे व संदेशवहन करणे इत्यादी माहिती कृत्रिम उपग्रह देतात.